शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. सर्वात अगोदर तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून कापूस शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आनंदाची बातमी, कापसाच्या बाजारभावात वाढ होताना दिसत आहे. त्याचबरोबर कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सुद्धा ताजी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे, ती बातमीसुद्धा आपण बघूया. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. पण सगळ्यात आनंदाची बातमी आहे की पावसाला सुरुवात झालेली आहे. एकदा तुम्हाला ताजे दृश्य दाखवतो, बघा तुम्ही स्क्रीनवर. आमच्या गावामध्ये आज पाऊस पडलेला आहे, बघा तुम्ही एकदा. मित्रांनो, आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी बातमी अशी की कांदा सध्या आठशे ते चौतीसशे रुपये. ही बातमी बघू, लगेच कापसाचे भाव बघू. राज्यातील विविध बाजार समितीमध्ये मंगळवारी तारीख अठरा कांद्याला किमान आठशे ते कमाल चौतीसशे रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. कांद्याला कोल्हापूरमध्ये किमान आठशे ते कमाल एकतीसशे आणि सर्वसाधारण दोन हजार रुपये. अकोल्यामध्ये किमान पंधराशे ते कमाल चौतीसशे रुपये तर सर्वसाधारण अठ्ठावीसशे रुपये. लासलगावमध्ये किमान एक हजार ते कमाल एकोणतीसशे चाळीस तर सर्वसाधारण अठ्ठावीसशे पंचवीस रुपये. पुण्यात किमान एक हजार ते कमाल तीन हजार तर सर्वसाधारण दोन हजार रुपये. नागपूरमध्ये किमान अडीच हजार ते कमाल तीन हजार आणि सर्वसाधारण अठ्ठावीसशे पंच्याहत्तर चालू आहे. वळूया कापूस भावाकडे. मित्रांनो, आज सिंधी सेलू या ठिकाणी सात हजार चारशे पाच रुपये जास्तीत जास्त भाव गेलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती सत्तर क्विंटल आवक होऊन या ठिकाणी थोडीशी वाढ होऊन सात हजार तीनशे रुपयापर्यंत कापूस भाव गेला. एकदा आता पावत्या दाखवतो तुम्हाला आजच्या. शंकर गुलाबराव खरात या शेतकऱ्यांना मानवत येथे सात हजार सहाशे तीस रुपये कापसाला भाव मिळाला, ताजी पावती आहे. त्यानंतर अमोल चौकट म्हणून आहे सारंगपूर येथील शेतकरी, यांना सात हजार सहाशे पन्नास भाव मिळाला मानवत येथे. त्यानंतर युवराज शिवाजी गजानन यांना त्या ठिकाणी सात हजार सहाशे साठ रुपयापर्यंत भाव मिळाला. त्यानंतर सदाशिव साबळे म्हणून शेतकरी आहे, यांना सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये कापसाला भाव मिळाला. त्यानंतर मित्रांनो अनिल चोखर म्हणून आहे, यांना सात हजार चारशे पन्नास भाव मिळाला, सात हजार सातशे पण मिळाला.